नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला करायची आहे तिखट नसणारी, छान दिसायला एकदम सुंदर हिरवीगार अशा मिरचीपासून आपल्याला चटकदार रेसिपी बनवायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि चिरा पाडायच्या आहेत. अगदी पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुमच्या जर तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी नक्कीच करून पहा. भाजी जरी आवडत नसेल तर साईडला ही मिरची असेल तर नक्कीच तुम्ही दोन चपात्या जास्त खाल, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपण चिरा करून घ्यायच्या सगळ्या मिरच्यांना आणि थोडीशी सुरी आतमध्ये हलवून त्याच्या बियासुद्धा निघतात आणि काढायच्या असल्या तर काढू शकता, नाही काढल्या तरीसुद्धा बीसुद्धा तिखट लागत नाही. ही मिरची अगदी मुळमुळीत असते, मुलंसुद्धा खाऊ शकणार अशी रेसिपी होणार आहे. आता सगळ्या मिरच्यांची चिरा पाडून बिया काढून घेणार आहे आणि पुढं व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल चटकदार मिरची कशी झाली. तुम्ही ताटामध्ये ठेवली तर ताटाची शोभासुद्धा वाढवणारी ही मिरची आहे. बघता क्षणी खाऊशी वाटणारी. पाहुणे आले तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही करा, तेवढीच पाहुण्यांना सुद्धा भारी वाटेल ताटास दिसताच. आता सगळ्या मी चिरा घालून घेतलेल्या आहेत मिरचीला आणि आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. मैत्रिणी, मीठ याच्यासाठी लावायचे आहे, आपण जे स्टफिंग भरणार आहे ते भरल्यानंतर आतमध्ये मिरची आळणी लागू नये त्याकरिता आपल्याला थोडं मीठ चोळून घ्यायचं आहे आणि मीठ चोळल्यानंतर चव अगदी अप्रतिम येते. सगळ्या मिरच्यांना आता मीठ लावून घे घेतलेलं आहे पहा. आता बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि काय करायचं आहे, हे घेतलेली आहे मी दोन चार बटाटे, तीन बटाटे होते, त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण आणि थोडी हिरवी मिरची, जिरं याचा ठेचा घालून घ्यायचा आहे. म्हणजे अगदीच चटकदार रेसिपी होते. आता हे सगळं आपल्याला घातल्यानंतर थोडा शेंगदाण्याचा कूटही घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्याने भारी लागते ही मिरची. आणि मीठ घालायचं आहे.
चवीनुसार. आपण मीठ आधी लावलेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे आपल्या अंदाजाने. साखरही घालून घेतलेली आहे एक चमचा. साखरेने सुद्धा खूप चव येते ह्या रेसिपीला, कारण आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. लिंबू, साखर, मीठ, तिखट, जिरं, आलं, लसूण हे सगळं घातल्याने खूप सुंदर असा मावा तयार होतो आपल्या मिरचीमध्ये घालायला, स्टफ मिरचीमध्ये. आता लिंबू घालून घेतलेला आहे आणि सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. एखादी बी गेली असली तर काढून टाकायची आहे. आणि आपले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी सहज होतात हाताने मॅश केले तर, आपल्याला काहीही चमचा फिम वगैरे काही घ्यायची गरज नाही. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि करूनही पहा. आवडली तर तुमच्या मैत्रिणीशी शेअर करा, त्यांनाही करायला करायला सांगा कमेंट. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा सांगत जा कमेंटमध्ये. मला नक्कीच तुमची कमेंट वाचायला आवडेल आणि तुम्ही काही बदल केला ह्याच्यामध्ये तरीसुद्धा मला आवडेल करायला. नक्कीच सांगत जा, मला खूप भारी वाटतं कमेंट वाचायला. मैत्रिणींनो, आता सगळा मावा आपण मिक्स केलेला आहे. याच्यात तुम्ही हळदही टाकू शकता, लाल तिखट टाकू शकता, धणा जिरा पावडर टाकू शकता, पण तुम्हाला उपवासाला जरी करायची असले तरीसुद्धा करू शकता. आता आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचे आहे. हे पहा सगळा बटाटा. आणि मैत्रिणींनो, ह्याच्यात तुम्ही वरून चण्याचं पीठ लावून बॅटर करून तळू श सुद्धा शकता. मी आपलं मिरची पकोडा सुद्धा ह्याचा करू शकता, तेवढाच छान लागतो. आणि मिरच्या तर अजिबात तिखट नाही आहेत. असं सगळं आपल्याला ठोसून ठोसून भरायचं आहे, पोकळ अजिबात ठेवायचं नाही. अगदी अप्रतिम मिरचीची रेसिपी होते. मग करून पहा नक्कीच. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबतही हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्यांनाही सांगा जर बेल बटन दाबायला आणि एक कमेंट करायला. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आता आपल्या भरून झालेल्या आहेत मिरच्या. पॅनमध्ये आपण ठेवलेलं आहे तेल चमच्याभर. याला तेलही जास्त लागत नाही मैत्रिणींनो.
अशा सगळ्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि तळण्यापेक्षा भाजून घ्यायच्या असं म्हणू शकतो आपण. तळणं म्हटलं का जास्त तेल येतं, पण आपल्याला जास्त तेलात करायच्या नाही, थोड्याच तेलामध्ये ही रेसिपी तयार होते. आणि तुम्ही ह्या मिरच्या दोन दिवस तीन दिवससुद्धा खाऊ शकतात, प्रवासाला नेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश लागलेलाच नसतो. आणि आपलं बटाट्याचं पुरण आहे ते सुद्धा छान त्याच्यामध्ये घोळलं जातं, त्याच्यामुळे त्याला सुद्धा काही होत नाही. आता हे पहा, अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आणि आलटी पालटी करत मिरच्या सगळीकडून अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, सुंदर अशी रेसिपी तयार होते. पाहुणे आल्यावरती सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, त्यांना सुद्धा तेवढीच आवडेल. आणि कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा तोंडी लावण्यास सुद्धा ही रेसिपी अप्रतिम आहे. थोडं झाकण ठेवून घ्यायचं म्हणजे वाफ आल्यानंतर पटकन शिजल्या जातात, कारण त्याच्यावरती थोडंसं मिरचीचा थोडासा जाड थर असतो पहा, आणि ती आतून छान शिजली जाते. झाल्यात आता पहा, सगळीकडून खरपूस करून घेतलेले आहे आणि आता आपण वाढून सुद्धा घेणार आहेत. उलटं पालटं करत राहायचं, जळून द्याय द्यायचं नाही मैत्रिणींनो. मिरच्या चटकदार अशी दिसायला तर होतेच, पण खायलाही तेवढीच चटकदार आणि खमंग मिरची लागणार. आमचा हात भाजत नाही मैत्रिणींनो, तुम्ही काही चिमट्याने वगैरे धरत जा, कारण आम्हाला सवय झाली आता जेवण बनवायची. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे त्याला आणि बघताच क्षणी खाऊशी वाटणारी चटकदार मिरची करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.